बातमी महत्त्वाची आहे. धनगर आरक्षणासाठी मंत्रालय आणि विधान भवनाला घेराव घालणार आहे. यशवंत सेनेनं आता आक्रमक आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. शेकडो गाड्यांसह कार्यकर्ते मुंबईत दाखल. धनगर आरक्षणासाठी आता यशवंत सेना आक्रमक झालेली आहे. शेकडो गाड्यांसह आंदोलक मुंबईत दाखल झालेले आहेत. मंत्रालय आणि विधान भवनाला घेराव घालणार आहेत. हे सगळे आंदोलक जे आहेत धनगर आरक्षणासाठी आक्रमक झालेले आहेत.
समाजाला आरक्षण मिळावं, धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी राज्यभरातून यशवंत सेनेचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठा जो गाड्यांचा ताफा जो आहे, जवळपास हजारो गाड्यांचा ताफा घेऊन हे सगळे कार्यकर्ते मुंबईमध्ये धडकल्याचं पाहायला मिळतं. काय मागणी आहे?
मराठा बांधवाला आरक्षण या विशेष अधिवेशन घेऊन घेत दिलेलं आहे राज्य सरकारनं. आता अधिवेशन सुरू आहे. याच अधिवेशनामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा. तीन महिन्याची मुदत दिली होती, ती वीस तारखेला संपली आहे. त्या आरक्षणाच्या मागणीसाठी सरकारनं दिलेली वेळ संपलेली आहे, त्याची आठवण करून द्यायला याच अधिवेशनात धनगर आरक्षणाचा प्रश्न आज मार्गी लागला पाहिजे. आझाद मैदानावरती आम्हाला जाऊन उपोषण करायला बसायचं होतं, त्याची रीतसर परमिशन आम्ही आठ दिवसापूर्वी घेतली होती. मग उपोषणाला जरी तुम्ही आम्हाला अडवत असाल तर हा अन्याय आता आम्ही किती दिवस सहन करायचा? तीन महिने एका समाजाला न्याय दिला, त्यांना आरक्षण दिलं, त्यांच्यासोबत आमचा उपोषण सुरू होतं. आमच्या तोंडावर काठी घालण्याचा अधिकार या राज्य सरकारला नाहीये.
एकूणच काय तर सरकारनं मराठा समाजाला ज्या धर्तीवर आरक्षण दिलं त्याच धर्तीवर आम्हालाही आरक्षण दिलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन हे सगळे यशवंत सेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते मुंबईमध्ये धडकल्याचं पाहायला मिळतं. सोनवणेसह गोविंद तुपे, झी चोवीस तास, मुंबई.